नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सावळ्याची जणू सावली मालिकेतील सोहमची खरी कहाणी. सोहमचं खरं नाव आहे गुरुदत्त दिवेकर. व्यवसाय अभिनेता. गुरु यांचा जन्म 16 मार्च रोजी पुणे, महाराष्ट्र येथे झाला. राष्ट्रीयत्व भारतीय. धर्म आहे हिंदू धर्म. गुरु दिवेकर हे मेकॅनिकल इंजिनियर आहेत. तसंच त्यांनी प्रशांत दामले यांच्या थिएटर स्कूलमधून थिएटरचा कोर्स देखील घेतला आहे. गुरु दिवेकर यांनी सारे तुझ्याचसाठी या मालिकेतून अभिनय क्षेत्रात पदार्पण केले. त्यानंतर त्यांनी शुभमंगल ऑनलाईन, तू सौभाग्यवती हो, राज्य सौदामिनी ताराराणी तसंच ठिपक्यांची रांगोळी या अशा मालिकांमध्ये काम केलं आहे. गुरु दिवेकर यांची उंची अंदाजे 5 फूट 7 इंच आहे. वजन आहे अंदाजे 65 किलो. गुरु दिवेकर हे विवाहित असून त्यांनी 19 ऑक्टोबर 2020ला मधुरा जोशी हिच्याशी विवाहबंधनात अडकले. गुरु दिवेकर यांची आई विराजा दिवेकर. गुरु दिवेकर यांचे वडील नारायण दिवेकर. गुरु यांची बहीण मोनालिसा दिवेकर. तर मित्रांनो, तुम्हाला सावळ्याची जणू सावली मालिकेतील सोहम म्हणजेच अभिनेता गुरु दिवेकर यांचा अभिनय आवडतो का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.